नमस्कार मंडळी, तर आम्ही निघालो आहे माचनूरला. हे माझं गाव मंगळवेढापासून फक्त तेरा ते चौदा किलोमीटर आहे आणि हे आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पडतं. तर सोलापूरपासून हे आपलं माचणूर सिद्धेश्वर मंदिर आहे चाळीस किलोमीटर. तर आज आपण माचणूर व्लॉग बघणार आहोत. खूप दिवसांनी मी माचनूरला गेले आहे. खूप आठवणी आहेत या मंदिराशी. तर मी पोहोचलेले आहे आता माचणूर मंदिराच्या परिसरामध्ये. हे आहे मुख्य प्रवेशद्वार. इथून आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता आजूबाजूला खूप असे मंदिर आहेत. मल्लिकार्जुनचं पण मंदिर आहे आणि आणि साईडलाच बाबा महाराज अरवीकर यांचं मठ आहे. माचनूरचं हे आपलं सिद्धेश्वर मंदिर प्राचीनकालीन भव्य हेमाडपंथी मंदिर आहे. बघा तुम्ही, इतकं आजूबाजूला खूप छान असा परिसर आहे आणि हे खूप प्राचीन मंदिर आहे. तर आपण या पायऱ्या उतरत जात आहोत आतमध्ये मंदिराच्या. तर बघा, आणि एक गोष्ट सांगायची म्हणजे औरंगजेब तुम्हाला माहीतच असेल, तर औरंगजेबाचे बरेच कामकाज हे माचणूर येथून चालायचे. आणि आपल्या या माचनूरमध्ये खूप प्रसिद्ध असे किल्ले पण आहेत. आणि मी श्रावणामध्येच आलेले आहे, तर आपल्या हे मंदिराचं मुख्य उत्सव हा श्रावणामध्येच असतो. महाशिवरात्रीला भाविकांची खूप जास्त इथे गर्दी असते. आपण आता आतमध्ये जातोय. बघा, समोर जे दिसतं आहे ते आपलं सिद्धेश्वर मंदिर आहे आणि तुम्ही परिसर बघू शकता पूर्ण. आणि फॅमिलीसोबत देवदर्शनाला जाण्याची मजाच काही वेगळी असते. वातावरण पण खूप छान होतं. हे खूप जुनं असं हे आपलं तिथलं झाड आहे. तर हे मेन मंदिर. तर खूप गर्दी असल्यामुळे बाळाला घेऊन मला पटकन जायचं होतं आतमध्ये. आणि छोटंसं बाळ असलं की आपल्याला लगेच सोडतात, लाईनमध्ये थांबायची गरज नसते. त्याच्यामुळे मग माझ्या हातात मोबाईल नव्हता. तर हे बघा, हे आपलं सिद्धेश्वर मेन मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता इथून आपण जे एंट्री करतोय तर भीमा नदी तुम्हाला दिसेल. भीमा नदीच्या काठावरतीच वसलेलं आहे हे आपलं सिद्धेश्वर मंदिर. तुम्हाला नदीमध्ये जे छोटंसं मंदिर दिसतं आहे ते जटाधारी आपल्या शंकराचं मंदिर आहे. तिथेही महादेवाची पिंड आहे. आणि तुम्हाला भीमा नदीच्या काठावर जो हा आपला घाट दिसतो आहे तर तो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी नदीकाठी भव्य घाट बांधला होता. तर बघा तुम्ही, हा पूर्ण मोठा घाट अहिल्या होळकर यांनी बांधलेला आहे. आणि पावसाचे दिवस असल्यामुळे बघा नदीला खूप जास्त असं पाणी आहे. नदीमध्ये जे मंदिर आहे पाणी थोडंसं कमी असेल त्यावेळेस तिथे आपण जाऊ शकतो. तुम्हाला माझा हा माचनूरचा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.